कोलबाड मित्रमंडळ ठाणे आयोजित सार्वजनिक श्री गणेशोत्सव 2025 कोलबाडचा राजा या उत्सवाचं यंदाचं 44वं वर्ष आहे. मंडळाने आजवर विविध संकल्पना घेऊन नयनरम्य, मनोरंजनात्मक आणि प्रबोधनात्मक देखावे सादर केले आहेत. दरवर्षी मोठ्या संस्थांकडून बक्षिसं मिळवण्यातही मंडळाने सातत्य राखलं आहे. हे सर्व देखावे साकार करण्यासाठी कोणत्याही व्यावसायिक संस्थांची मदत न घेता मंडळाचे सदस्य, जागमाता महिला मंडळाच्या कार्यकर्त्या आणि स्थानिक नागरिकांचा हातभार लागतो. हा लाडका बाप्पा दाता आहे, बुद्धिदाता, ज्ञानदाता, सुखदाता आहे. दान करण्यासाठी मोठा पैसा, अडका संपत्ती असायला पाहिजे असं नाही. ईश्वराने निर्माण केलेला मानवी देह हा आपला स्वतःचा असतो. कोणतंही दान सर्वश्रेष्ठ असतं. त्यापैकी बऱ्याच लोकांनी रक्तदान करून अनेक लोकांचे प्राण वाचवले असतील. रक्ताप्रमाणे जिवंतपणी आपण काही अवयव दान करू शकतो. किडनी, यकृताचा काही भाग जिवंतपणे दान केला जाऊ शकतो. शस्त्रक्रियेनंतर काही कालावधीतच दाता पूर्ववत होतो. आपणा सर्वांना नेत्रदान देखील माहिती आहे. नेत्रदानाबरोबरच किडनी, लिव्हर, यकृत याही अवयवांचं दान करता येऊ शकतं. आज समाजामध्ये कितीतरी रुग्ण किडनी, यकृत, हृदयाच्या प्रतीक्षेत आहेत. लोकांनी जागृत व्हावं या संदर्भातलं जागृती या मंडळाने केली आहे, अशी माहिती श्री राजू मोरे यांनी दिली.
आम्ही कोलबाड मित्र मंडळ ह्यावर्षी आमचे 44वं वर्ष आहे. आम्ही एवढे वर्ष नाविन्यपूर्ण असे देखावे सादर केलेत. यावर्षी अवयवदान व देहदान हा एक मेसेज लोकांपर्यंत जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण आता काळाची गरज आहे. कारण माणसाचा मृत्यू झाला की तो आपण मातीमध्येच मिसळून हे होतो, परंतु तो या मातीमध्ये मिसळण्यापेक्षा आपले अवयव हे दान केले तर बाकी इतर लोकांना त्याचा फायदा होतो आणि त्याच्यातून त्यांचे प्राण पण वाचतो. तर हा आमच्या मंडळाचा एक प्रामाणिक उद्देश आहे.